जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रतिशोधासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर हाती घेतले. या कारवाईत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त करण्यात आली. यानंतर पाकिस्तानकडूनही प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न झाला. मात्र भारतीय लष्कराच्या सशक्त प्रत्युत्तरामुळे त्यांचे प्रयत्न अपयशी ठरले. भारताच्या हवाई सुरक्षा यंत्रणांनी पाकिस्तानी ड्रोन व क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केली. सुरुवातीला भारतीय सैन्याने फक्त दहशतवादी तळांना लक्ष्य केले होते. नागरिक व पाकिस्तानी लष्कराच्या तळांना इजा पोहोचवली गेली नव्हती. पण पाकिस्तानकडून भारतीय सीमावर्ती भागातील लष्करी तळांवर हल्ल्याचा प्रयत्न झाल्यावर भारतानेही प्रतिहल्ला केला. भारतीय कारवाईमुळे पाकिस्तानचे उपपंतप्रधान व परराष्ट्रमंत्री इशाक डार यांनी आता नरम भूमिका घेतली आहे. त्यांनी म्हटले, भारताने आक्रमक कारवाया थांबवल्यास आम्ही देखील तणाव कमी करण्यास तयार आहोत. पाकिस्तानला युद्ध नको, शांतता हवी आहे. भारत थांबल्यास आम्ही देखील प्रत्युत्तर देणार नाही. डार पुढे म्हणाले की, पाकिस्तानने तणाव कमी करण्यासाठी अमेरिकेसह अनेक आंतरराष्ट्रीय देशांशी संपर्क साधला आहे. दरम्यान, भारतीय ऑपरेशनला उत्तर देताना पाकिस्तानने ऑपरेशन बुनॅन उन मरसूस राबवले. यात भारताच्या उधमपूर, पठाणकोट, भटिंडा आणि भुज येथील हवाई तळांना लक्ष्य करण्यात आले. मात्र भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या हाय-स्पीड मिसाईल हवेतच निष्प्रभ केल्या. त्यामुळे भारताला फारसे नुकसान झाले नाही. या प्रतिहल्ल्यामध्ये भारताने पाकिस्तानच्या रफीकी, मुरीद, चकलाला, रहीम यार खान, सुक्कर आणि चुनिया येथील लष्करी तळांवर हल्ले करून प्रत्युत्तर दिले. भारताच्या ठोस कारवाईनंतर पाकिस्तानची कोंडी झाली असून आता शांततेचा सूर पाकिस्तानकडून ऐकू येत आहे.